हे रथ हृदयाचा पथ विजयाचा सारथी तूच तुझा, जल्लोषाचा इंद्रधनू तू पसर तू बहुदिशा, क्षितिजाच्या तू शाईनी रे लिह.
असं वाटते याच्यावर म्हणजे लुसलुशीत दिसते असा हरभरा.
हो, लुसलुशीत आहे.
हा हा ना फुटे.
याचे फुटवे पहा तुम्ही.
हा जो शेंडा हे नवीन नवीन जे काढून राहिले ब्रँच हे सुरू आहे.
हे झाड हे झाड पहा, हे पाहिले ब्रँचेस
हा हम्म बुळापासून आहेत ना.
पुढे पुढे बस. बरं, हेच नाही तर हे जेव्हा वाढन ना, हे बा, हे हे फुटवे निघूनच राहिले बा.
हा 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 नवीनवाले.
हे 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 नवीन हे प्रत्येकाले आहे असे. याच्यात अजून एक खासियत अशी आहे का जे आपली फळ डांग असते, ज्याला गाठे लागतात आपले, तर याच्या जे गाठीची डांग असते त्याला फळदळ काढून त्यालाही गाठे लागतात. आपण ज्याले.
मला वाटतं सव्वीस सत्तावीस दिवस झाले आज.
अजय श्रीकृष्णराव रोडे, गाव आहे सिंधी बुद्रुक या गावात आपण शिवारात आलेलो आहोत आणि त्यांचा हा हरभऱ्याचा प्लॉ जो प्लॉट आहे तो राजेशजी धुरतकर सर यांनी डेव्हलप केलेला आहे. आपण त्यांना कोणती कोणती फवारणी दिली ही सर्व माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, आपण स्टेप बाय स्टेप पेरणीपासून तर आजपर्यंत तर पूर्ण माहिती आपल्याला सांगा की यांना आपण काय काय दिलं.
हा, आपण ब्रीज प्रक्रियेसाठी केरोट दिला आहे क्रिशामी कंपनीचं. त्याच्यानंतर सोळाव्या दिवशी आपण ग्रोथ आणि स्टार्टअप आणि एपक्लिअरची पहिली फवारणी दिली. आता आपली उद्या दुसरी फवारणी आहे याच्यावर.
बरं,
साधारण सत्तावीस दिवसात पूर्ण झाले,
सत्तावीस दिवस पूर्ण झाले.
पूर्ण झाले.
याच्यामध्ये एक फवारणी झाली.
एकच फवारणी झाली.
पेरणीच्या वेळेस केरोट नावाचं आपलं जे क्रिशामी उत्पादन आहे त्याची वीज प्रक्रिया केली आणि सत्तावीस दिवसानंतर दुसरा फवारणी करणार आहे.
किरे हा ब्रीज प्रक्रियेसाठी हा हा करणार आहे.
तर आजची परिस्थिती जर पाहता हरभऱ्याची तर क्वालिटी शेतकऱ्यांना काय वाटते, कसं म्हणजे कसं ते फील करतात?
हा, शेतकऱ्यांचं तर समाधान आहेच, समाधान आहे म्हणून त्यांनी आपल्याला बोलावलं.
बरं
चांगलं समाधान आहे. मागच्या वर्षी आपण त्यांच्या शेतातच हरभऱ्यासाठी दिलं होतं, मागच्या वर्षी पण वापरून आले ते, आणि त्यामुळेच यावर्षी त्यांना चांगले रिझल्ट आहे.
बरं,
मागच्या वर्षी रिझल्ट आहे पण यावर्षी रिझल्ट आहे,
म्हणजे गेल्या दोन गेल्या दोन वर्षापासून ते क्रिशामीचे उत्पादन वापरतात, त्यांना त्या उत्पादनापासून शंभर टक्के शाश्वती आहे आणि उत्पन्न चांगलं होण्याची एक ती पण शाश्वती आहे.
वापरून राहिले. हा, बरोबर.
या प्लॉटमध्ये सर्वात जास्त ब्रँचेस दिसून राहिले, नवीन नवती सुद्धा दिसून राहिली आणि क्वालिटीला अलग दिसून राहिला हरभरा.
क्वालिटीला वेगळा आहे, म्हणजे बाकी जर शेतकऱ्यांचा पाहिला त्याच्यामध्ये क्वालिटीमध्ये फरक आहे, विशेष फरक आहे.
हा फरक आहे आणि वाढमध्ये भरपूर वाढ, भरपूर प्रमाणात वाढ आहे.
म्हणजे कमी दिवसामध्ये
कमी दिवसामध्ये जास्त
कमी दिवसाच्या प्रमाणात.
वाढ जास्त आहे, तर ह्या कंपनीच्या उत्पादनामुळे हे विशेषतः आपल्याला दिसून येते.
प्रमाणात दिसून.
तर एक साधा प्रश्न विचारतो माझे एक शेतकरी म्हणून की आपण जर समजा आपल्याला जर म्हटलं की कृषीचे उत्पन्न उत्पादन आहेत आणि आपल्या शेतात फ फवारायचे आहेत तर आपण काय निर्णय घ्याल?
आता असं वाटते की हा प्लॉट पाहून तर फवाराचा निर्णय घ्यावाच लागते.
घ्यावंच लागतं.
हो,
तर विशेष म्हणजे आपलं या आपल्या रिझल्ट दिसून राहिले.
कारण की इथं रिझल्ट दिसून राहिले. रिझल्ट.
नक्कीच विश्वास ठेवा, विश्वास तुमचा, विश्वास कायम ठेवण्याची जबाबदारी हमी आमची. एक
तर यावर्षी मी तुरीवरही पाहिलं, पराटीवरही मारलं, तर मला फरक दिसला याचा.
हो बरं, म्हणजे तुम्ही तुरीवर आणि पराठीवर सुद्धा Krishami Agro उत्पादन वापरले आहेत.
हो हो. मी हरभऱ्याले कमीत कमी सहा सात फवारे मारतो मारत असतो दरवर्षी.
हो बरं,
पराटीले सहा सात मारतो.
मारता
पण यंदा म्या आता हा पहिलाच होय, नाही तर आतापर्यंत माझी तीन झाली असते.
झाले असते. बरं, तुम्ही तीन मारता दरवर्षी, तुम्ही तीन मारले आणि यावर्षी एकच मारला, त्या तीन मध्ये आणि एक मध्ये काय फरक आहे?
हो हो. एकच मारला ते एकमध्ये फरक दिसला मला.
दिसला फरक.
हो.
बरं, पराठीवर आणि तुरीवर वापरलं तिच्या फरक दिसला.
त्याच्यावरही फरक दिसला. हो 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 वापरले.
Krishami Agro उत्पादनं घेतली, जे प्रोडक्ट घेतले ते वापरले, ते तुम्ही वापरून शंभर टक्के समाधानी आहात.
माय समाधानी झाली.
कपाशीमध्ये कापूस चांगला निघाला, तूर तुरीची फ्लॉवरिंग चांगली आहे, फुलं चांगले आहेत, शंभर टक्के तुम्हाला विश्वास आहे.
कापूसही निघाला, तुरी चांगली जमली. हो, फुलं चांगले आहे.
चला, धन्यवाद.
विश्वास.
अभिमानाचा सन्मानाचा युग प्रवास हवा.